हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या, तसेच आपल्याला राज्यात PM किसान योजनेसंदर्भात देखील मोठी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथून पुढे सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होताच शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले आनंदाश्रू. आता केवळ सौर पंपालाच परवानगी, विद्युत पंप झाले बंद. शेतकरी आले मोठ्या संकटात, हमीभावापेक्षा कमी दराने शेतमाल विकण्याची आली वेळ. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा, पण मदत कोणत्या योजनेची? सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या केळगाव, आधारवाडी, तांडा तसेच कोऱ्हाळा परिसरातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकतीच शासकीय मदत रक्कम झाली आहे. मात्र ही रक्कम कोणत्या योजनेची आहे याचा मेसेज येत नसल्याने शेतकरी आहेत मोठ्या संभ्रमात. सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, तासनतास रांगा, सतत चकरा मारून मारून दुखतायत शेतकऱ्यांच्या टाचा. पैठण तालुक्यातील पाचोड बालानगर येथे CCI मार्फत कापूस खरेदी. कापसाचा दर 7,000, वेचणीचा खर्च आला 2,000. मशागत, फवारणी, वाहतूक खर्च भागविणे झाले शेतकऱ्यांसाठी अशक्य. शेतकऱ्यांनो, रब्बीचा पीक विमा भरला का? 15 डिसेंबर शेवटची तारीख. जिल्ह्यात आतापर्यंत 424 जणांचे अर्ज. 14 वर्षीय शालेय विद्यार्थिनीचा विहिरीत पडून मृत्यू. ग्राम सुरक्षा यंत्रणेचा तत्पर आणि प्रभावी वापर, 25 एकर ऊस आगीपासून वाचविण्यात आले यश. मध्य प्रदेशमधून आलेल्या EVMची तपासणी सुरू, राजकीय पदाधिकाऱ्यांसमोर प्रात्यक्षिक होणार. रब्बीच्या पेरणीला सुरुवात, हेक्टरी 10,000 रुपयांची मदतीचा आधार कधी मिळणार? 535 शेतकऱ्यांना चिया लागवडीसाठी अनुदान, मूर्तिजापूरमधील माहिती. जिल्हा बँकेच्या भरतीत वशिलेबाजी बंद, भूमिपुत्रांना 70% जागा. मध्यवर्ती सहकारी बँकांना 3 अधिकृत संस्थांपैकी एकाची निवड करावी लागणार. दिल्लीतील स्फोटानंतर आता शिर्डीत देखील हाय अलर्ट. हायवेवर आता QR code, pump, hotel, ठेकेदारांची कुंडलीही दिसणार. प्रवाशांसाठी टोल प्लाझा, विश्रांतीचे ठिकाण लावले जाणार QR कोडच्या माध्यमातून. संगमनेर बाजार समितीत कांद्याला कमी भाव मिळाल्याने एका शेतकऱ्याने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये ओतले कांदे.
निफाड तालुका गारठला, कुंदेवाडी केंद्रात 9.6 डिग्री सेल्सिअस तापमान. बेमोसमी पावसाचा भाजीपाल्यांनाही फटका, फळभाज्या महागल्या. फळभाज्यांचे प्रति किलो दर आपण स्क्रीनवरती बघू शकताय. 6000 पशुपालकांना कृषीच्या दरात वीज बिलात होणार बचत. पशुपालन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय, इतर योजनांनाही मिळणार लाभ. कॉपी सोडा, अभ्यासाला लागा, आता वर्गात CCTV, बाहेर ड्रोन. बोर्डाच्या परीक्षा फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणार, विद्यार्थ्यांची धावपळ. पिकांवरील मर रोग टाळण्यासाठी आधीच बीज प्रक्रिया पूर्ण करावी, मालेगाव तालुक्याच्या कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. संशयास्पद लिंकपासून सावधानतेचे आवाहन. राज्यातील 11 वैद्यकीय महाविद्यालयांच्या रुग्णालयात आता खाजगीकरणाद्वारे सेवा. पुणेकरांना केंद्राचं गिफ्ट, लवकरच हजर होणार पुण्यात ई-बस सेवा. अतिवृष्टीची रक्कम खात्यात जमा, पण बँकांनी थकबाकीदारांचे पैसे ठेवले रोखून. महाराष्ट्र ग्रामीण बँक व जिल्हा बँकेतील प्रकार. डोनाल्ड ट्रम्प यांचा भारत अमेरिका व्यापार कराराचा संकेत, टॅरिफही 50 टक्क्यांहून 25% करणार. छत्तीसगडमध्ये बिजापूर जिल्ह्यात सुरक्षा दलाकडून 6 नक्षलवाद्यांचा खात्मा, तर राज्यात चालू वर्षात 259 नक्षलवाद्यांना कंठस्नान. पाकिस्तानच्या इस्लामाबादमध्ये भीषण स्फोटात 12 जण ठार, न्यायालयाच्या इमारतीबाहेर आत्मघाती स्फोट, 27 जण जखमी. शिक्षण विभागाने 487 विद्यार्थ्यांना स्थलांतरापासून वाचवले, जिल्हा परिषदच्या शालेय शिक्षण विभागाची कामगिरी. बँकेतून काढले 2.5 लाख रुपये, भरदिवसा हिसकावले. गेवराईतील घटना, स्पोर्ट्स बाईकवरून आलेल्या दोघांनी केली पैशांची लूट. 9 लाख रुपये द्या नाहीतर तुमचे कंटेनर जाळतो, वाशीत सॅरेंटिका कंपनीचे 3 वाहनांना अडवून मागितली खंडणी. नाशिक, नागपूर, धाराशिव जिल्हा बँकांना 827 कोटींचे भागभांडवल. मंत्रिमंडळ बैठकीत ग्रामीण वित्त पुरवठ्याच्या दृष्टीने बँकांचे सक्षमीकरणाचा निर्णय. पाणी व्यवस्थापनात महाराष्ट्र देशात प्रथम, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नवी मुंबई महापालिकेचा पहिला क्रमांक. पोलिसांच्या मोबाईलवरून सायबर गुन्हेगाराची हायकोर्टाला धमकी, ईमेल पाठवणारा आरोपी तुरुंगातूनच सक्रिय. 400 शहरात फुलणार आधुनिक व्यापार, देशाची इंटरनेट अर्थव्यवस्था नव्या टप्प्यात. मोठ्या शहरांमध्ये तात्काळ डिलिव्हरी करणारे प्लॅटफॉर्म सर्वाधिक वाढतायत, तर लहान शहरांमध्ये किराणा दुकानांची पकड आहे कायम. कोल्हापुरात दिवसाढवळ्या भरवस्तीत शिरला बिबट्या, उडाला थरकाप. बिबट्याच्या हल्ल्यात उधळत गोमातेने वाचवले महिलेचे प्राण.
पुणे पोलिसांच्या गुंडगिरीला न्यायालयाचा दणका, 3 मुलींना मारहाणीचे प्रकरण. कोथरूड पोलिसांसह 8 जणांवर गुन्हा दाखल करण्याचे कोर्टाचे आदेश. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती स्थिर, अफवांमुळे कुटुंबाला मोठा ताप. PMPMला 1000 ई-बस खरेदीसाठी PM E drive योजनेअंतर्गत मिळाली मान्यता.